नागपूर शहरात तरुण पिढीला व्यसनापासून दूर ठेवण्याकरिता पोलीस विभागाकडून सातत्याने जनजागृती उपक्रम राबविले जात आहे. शनिवारी बेलतरोडी पोलीस ठाणे हद्दीतील नारायणा स्कूल, वर्धा रोड येथे विद्यार्थ्यांकरिता विशेष ऑपरेशन थंडर अंतर्गत व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
पोलीस ठाणे बेलतरोडी नागपूर शहर यांच्या वतीने नारायणा स्कूल, वर्धा रोड येथे वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने ऑपरेशन थंडर अंतर्गत व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आला. पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या ऑपरेशन थंडर या विशेष मोहिमेअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये व्यसनविरोधी जनजागृती करण्यावर भर देण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान शाळेच्या परिसरात आकर्षक अँटी ड्रग्ज बॅनर व पोस्टर लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, त्यांचे शारीरिक, मानसिक व सामाजिक परिणाम याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाला उपस्थित सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच पालकांनी एकमुखाने से नो टू ड्रग्ज ही शपथ घेत व्यसनमुक्ती समाज घडविण्याचा संकल्प केला. पोलीस विभागाचे असे उपक्रम युवकांमध्ये सकारात्मक विचारसरणी निर्माण करून समाजात आरोग्यदायी व व्यसनमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी निश्चितच मोलाचे ठरणार आहेत.
विद्यार्थ्यांमध्ये योग्य वयातच व्यसनांविरोधात जनजागृती निर्माण करणे ही काळाची गरज आहे. नागपूर शहर पोलीस दलाचा ऑपरेशन थंडर हा उपक्रम युवकांकरिता दिशादर्शक ठरत आहे.